हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी करत आहे आता व्हिडिओची सुरुवात. तर आता पहिले मी फक्त स्वयंपाकापासूनच सुरुवात करते, कारण माझा एवढा बिझी दिवस गेला, तुम्हाला कळेलच माझ्याकडे कोण आलं आणि कसा दिवस बिझी गेला. आणि आपल्या काळजाचा तुकडा आल्यानंतर तर तो एक वेगळाच आनंद असते. ते तुम्हाला दाखवते कोण आलेलं आहे, पाहुणे आले आमच्याकडे, कोण आले ते दाखवते तुम्हाला. नुसते झोपून राहते, कारण तिकडे काम करते म्हणून म्हणते घरी आल्यावरच आराम करायला मिळते. तर बघा कशी झोपली आहे, दिवसभरही झोपून राहिली, दिवसभर झोपली, आताही झोपतच आहे आणि सरळ नाही झोपत आहे. बघा इथे आल्यावर नुसतं आराम करते, कामं नाही काही नाही काही नाही, जेवण करणं आणि आराम करणं आणि दिवसभर हे बनव ते बनव, फरमाईश एक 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 चालू राहते. तर आता स्वयंपाकाची सुरुवात करत आहे, कारण आम्हाला तर बाहेरच जायचं होतं जेवण करायला, पण एक पेशंट होतं दवाखान्यामध्ये, तर त्यांचा डबा पाठवायचा होता दोघांचा, तर त्याच्यामुळे मग घाईघाई स्वयंपाक करून घेतला. आणि दिवसभर तर मी म्हणजे व्हिडिओ बनवूच नाही शकले, कारण माझी मुलगी माझ्याजवळ राहत नाही आणि ते आली मग रक्षाबंधनसाठी म्हणून, तर मग ते आली म्हणजे मला काहीच कामं सुचत नाही, फक्त ते अधूनमधून म्हणजे येते, अशी आमच्याजवळ राहत नाही ना, ती बाहेरगावीच राहते. तर आली म्हणजे मग ती मध्ये मध्ये करते, तर इकडे तिकडे मग बोलणं हे ते हेच संपत नाही, कारण की आपल्याजवळ नाही राहत आणि काही हां मग आपल्या घरी आल्यावर आपलं कसं मन वेगळंच होते, असं वाटते तिच्याच सोबत जास्त वेळ घालवावं आणि कामं हे ते तर आपले रोजचेच राहते. आणि मुलगी असल्यामुळं कसं ते म्हणजे आपल्या एकदम जवळची असते आणि एकदम गोष्टी करणं हे ते स्वयं ते स्वयंपाकात मध्ये मध्ये येत होती, ते म्हणत होती ते मी करतो, मी म्हटलं नाही तू नको करू, तुला नेहमी आता तिकडे एकटीलाच करणं आहे, तर तू काही करू नको. तर तरी ते मध्ये मध्ये करत होती, काय करत आहे असं तसं, गोष्टी संपतच नव्हत्या. वरण भात वगैरे बनवला आणि टमाटरची चटणी बनवली आणि थोडासा ठेचा बनवला. मग मी म्हटलं आता ह्या स्वयंपाकात देवाला नैवेद्य वगैरे होऊन जाते, कारण गुरुवार उपवास असल्यामुळं आणि गुरुवारी आरती असते. मी नेहमी सांगते तुम्हाला, हर गुरुवारी सांगते, गुरुवारी खाली आरती असते, तर आरतीला काही जाणं झालंच नाही माझं, कारण की डब्बा दवाखान्यातही नेऊन द्यायचा होता आणि दवाखान्यात नेऊन दिल्यानंतर मला आम्हाला मग बाहेर जायचं होतं. तर मी म्हटलं आता मुलगी आली आहे, सगळे मिळून असं म्हणजे कुठे जाणं होते, नाहीतर आम्ही एकटं वगैरे असं कुठे जातच नाही, कारण की आपल्यालाही चांगलं नाही वाटत, मुलं नाही आहे ना आपण गेलं तर कोण्या निमित्तानं कसं जावं वाटते. मग आम्ही मग आणि मग नैवेद्य वगैरे दाखवून दिला आणि पटकन तयारी केली. तयारी केल्यानंतर मग निघालो आम्ही. निघाल्यानंतर आम्ही म्हटलं रस्त्याने हे शूट करतो, पण काही नाही, पाऊसच आला मध्ये. पाऊस असल्यामुळं मग मी काहीच शूट करू शकले नाही, कारण मोबाईलमध्ये कसं पडायची भीती राहते आणि रस्त्यानं मोबाईल वगैरे पडला तर म्हटलं मग त्याच्यामुळं मी काही बाहेरचं शूट केलं नाही. तर आणि मला ते एवढी हसवत होती, तर ते माझ्यासोबत मुलीसारखी राहतच नाही, एकदम मैत्रिणीसारखी राहते. आणि कशी एकदम खूप दिवसाच्या बाद आल्यानंतर मग ते अशी लाडानी हे अशी मजाकबाजी हे ते करत राहते. तर मग खूप हसवत होती ते मला आणि माझी एवढी मजाक उडवते ते की असं वाटते की मुलगी नाही आहे, ती मैत्रीणच आहे का. आणि आणि खरंच लेकरू जर आपल्या दूर राहिलं ना तर एवढं म्हणजे हे दुःख होते ना. आल्यानंतर मग एवढं असं वाटते की गेलीच नाही पाहिजे, इथेच राहिली पाहिजे, असं प्रत्येकाचं असतं. मग आम्ही दवाखान्यात डबा वगैरे नेऊन दिला. मग म्हटलं आता आणि पाऊस चालू लागला, मग म्हटलं एवढ्या दूर जाईपर्यंत अजून ओलं वगैरे होईल. तर मग एकच असं रेस्टॉरंट होतं, तिथेच गेलो आणि चला म्हटलं नाश्ता वगैरेच करून घेऊ, कारण की घरी स्वयंपाक होताच. म्हटलं घरी गेल्यावर थोडं अजून आणखी जेवण करून घेऊ. तर मग कशाचं एकदा घुसल्यानंतर हॉटेलमध्ये मग उपवासही होता, तर मग जेवणच करून घेतलं. जेवण म्हणजे हलकंसंच जेवण केलं, एकदम नाही केलं. तर म्हटलं चला थोडं तिथे पण म्हणजे शूट करून घ्या, म्हणून मी शूट केलं. आणि मग जेवण घेतलं तेव्हा तो पापड वगैरे इतका सुंदर होता तिथला, खूप मस्त. आणि जेवण तर खूप छान होतं. चिली पनीर घेतला आम्ही आणि पनीरची भाजी घेतली, मसाला पनीर. आणि जेवण तर एवढं टेस्टी होतं. आणि जेवण झाल्यावर त्यांनी स्वीट पण दिलं खायला. मग आम्हाला माहीतच नव्हतं स्वीट वगैरे देतात म्हणून. नंतर मग आमचे पोट तर भरलेच होते म्हणा. मग नंतर आम्ही ते स्वीट खाल्लं. पण खूप मस्त राधे हॉटेल आहे ते, खूपच मस्त होतं. तिथच्या जेवणाची खूप टेस्ट चांगली होती. तुम्ही पण जाऊन बघा त्या हॉटेलमध्ये, तुम्हाला कळेलच. माझ्या मिस्टरांना वगैरे एवढं जेवण आवडलं होतं तिथलं का खूप चांगलं. आणि सर्व्हिस पण एवढी चांगली होती तिथली की जास्त वेळ नाही लावला त्यांनी, पटकन मसाला पापड वगैरे आणून दिला. आणि त्याच्यानंतर आम्ही टाईमपास करत मसाला पापड खाल्ला. मग लगेच ते खाल्ल्यानंतर जेवण वगैरे दिलं. एवढी चांगली सर्व्हिस आहे. नाही तर कुठे कुठे कसं खूप वेळ करते, खूप थांबायला लावते. तर तिथलं असं काहीच नव्हतं, खूप सुंदर आहे, तुम्ही जाऊन बघा. आणि इथे माझा व्हिडिओची एंड करते मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून जा आणि मला असं सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय मी समोर जाऊ नाही शकणार. तर भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.